हा रामराम शेतकरी मित्रांनो, भारत शेतकरी मित्र या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दादा लाड पद्धतीमध्ये शेंडा केव्हा खोडायचा. तर शेतकरी मित्रांनो, हा आपला कापसाचा प्लॉट आहे. हा तीन बाई एकवर लागवड केलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आता आपण आपली शेंडा खुडणी चाली चालू आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण हा जो कापूस आहे तर आता आपल्याला तीनवर लावलेलं, तीन तीन बाय एकवर लावलेलं आहे, तर त्याला साडेतीन फुटावर कट करायचं. आणि अजून एक शेतकरी मित्रांनो, तर आपण जे खालच्या फळफांद्यापासून खाली जे आपण वांज फांदी जे कट केली क कट केलेली, तर तिथून वरी आपल्याला ते मोजायचं किती फांद्या आहेत त्या. तर हे पहा, एक दोन तीन चार ही पाच, ही सहा, ही सात, ही आठ, ही नऊ, ही दहा, ही अकरा, ही बारा, ही तेरा. तेरा फांद्या झाल्यात शेतकरी मित्रांनो, फळफांद्या आपल्या कापसाला तेरा फळफांद्या झाल्यात. तेरा फळफांद्याच्या वरी आपण शेंडा कट करू राहिले. बघा, हे दोन ते तीन इंच शेंडा कट करायचा. आणि तीन बाई एकवर जर असेल तर, आणि चार बाई एकवर असेल तर चार साडेचार फूट हाईट होऊ द्यायची, त्याच्यानंतर शेंडा कट करायचा. तर आपली तीन बाई एकवर आहे, तर आपण साडेतीन फुटावर कट करू राहिलो. आणि आपल्या कापसाला बारा ते तेरा फळफांद्या आहेत, त्याच्यावर आपण कट करू राहिलो. तर हे बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बघा, काही अवघड नाही आहे. हाताने बी खुडू शकता तुम्ही या कटरने बी खुडू शकता. हे बघा, आपण आता कट करू राहिलो, हे बघू शकता, हे हाताने बी कट करता येते. हे बघा. तर शेतकरी मित्रांनो, असं नियोजन करा. दादा लाड पद्धतीने जर तुम्ही कापूस केलेला असेल, तीन बाई एकवर लावले असेल तर साडेतीन फुटावर शेंडा कट करून टाका. कारण की साडेतीन फुटावर जर शेंडा कट केला आपण तर मग त्याला ऊन आणि हवा भेटते. आणि जास्त जर वरी तुम्ही चार फुटापर्यंत नेले तर मग दाटवा होऊन जाईल आणि तुमचा माल ग माल पाथेगळ जास्त होईल. तर त्याच्यामुळं आपल्याला साडेतीन फुटावरच शेंडा कट करून टाकायचा आहे. तर असं करा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही दादा लाड पद्धतीने जर कापूस लावलेला असेल तर असे शेंडे कट करून टाका. नाहीतर मग नाही शेंडे कट केले तर दाटा होऊन जाईल अजून. मग म्हणसान की बाबा दादा लाड पद्धत बरोबर नाही आहे. दादा लाड पद्धत एकदम नंबर एक आहे. कोरडवाहू क्षेत्राला तर लय नंबर एक आहे. पाण्याखाली तरी समजा तुम्ही पुढं फरदड घेऊ शकता पाण्याखाली, पण जे कोरडवाहूचे क्षेत्र आहे त्याच्यासाठी नंबर एक दादा लाड पद्धत अशी चांगली आहे. तर असं असे शेंडा खोडा शेतकरी मित्रांनो.
तुमचा कापूस भरघोस येईल. आणि हे जे फळफांद्या आहेत हे आता बघा, हे शेंड्याची जी फळफांदी आता ही याला एक दोनच पाथ्या आहेत, तर ही आपण शेंडा कट केला तर ही लांबते, याला सात सात आठ आठ फांद्या पाथ्या येऊ शकतात. तर त्याच्यामुळं आपल्याला शेंडा कट करणं आहे. तर असं नियोजन करा शेतकरी मित्रांनो, तुमचा कापूस भरघोस येईल आणि उत्पादनामध्ये वाढ होईल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.